नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये घरातील महिलेला लक्ष्मीचा दर्जा मिळाला आहे. त्यामुळे घरातल्या महिलेने अशा चुका मुळीच करू नये ज्यामुळे आपल्या कुटुंबावर संकट येईल. शास्त्राप्रमाणे स्त्रियांनी रात्री हे 5 कामे करणे टाळावे. हे काम करणे टाळल्यास घरात सुख समृद्धी नांदेल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. रात्री केर कचरा काढू नये आणि कचरा घराबाहेर फेकू नये. काही कारणामुळे कचरा काढण्याची वेळ आली तर कचरा घराबाहेर काढू नये, तर तो भरून ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी घराबाहेर फेकावा. रात्रीच्या वेळेला घराबाहेरील व्यक्तीला तूप, दही, दूध, ताक, लोणी देणे टाळावे. असे केल्याने घरात सुखसमृद्धी बाहेर निघून जाते. तसेच घरामधील दूध कधीही संपू देऊ नये. रोज थोडे दूध तरी शिल्लक राहिले पाहिजे याची काळजी घ्यावी. ज्या घरात कायम दूध असते त्या घरात कायम भरभराट होते. रात्रीचे जेवण झाल्यानंतर घरामध्ये खरकटी भांडी कधीही ठेवू नये. मग तुम्हाला रात्री झोपायला कितीही उशीर झाला तरीही भांडी नेहमी स्वच्छ करून ठेवावी. लक्ष्मी मातेला खरकटी उष्टी भांडी दिसल्यास लक्ष्मी माता त्या ठिकाणी कदापि थांबत नाही. त्यामुळे उष्टी भांडी ठेवू नये. रात्री झोपताना स्वतःच्या जवळ पाण्याने भरलेला ग्लास किंवा पाणी बॉटल ठेवू नये. शक्य असल्यास पाणी अंतरावर ठेवावे. रात्री केस मोकळे सोडून झोपू नये, त्यामुळे वाईट शक्ती आकर्षित होते. महिलांना रात्री केस मोकळे ठेवून झोपायची सवय असते. असे करणे चुकीचे आहे. याने वाईट शक्ती आकर्षित होते. त्यामुळे स्त्रियांच्या आरोग्यावर वाईट परिणाम झालेला दिसून येतो. त्याचबरोबर तुमच्या घरातील सुखशांतीला नजर लागू शकते. त्यामुळे स्त्रियांनी हे सर्व नियम पाळायचे आहेत. त्यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडवून येईल. तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरावर राहील. तुम्हाला शुभ संकेत मिळेल. तुमच्या परिवारावर माता लक्ष्मीची कृपा राहील. अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.